हे मागच्या वर्षीचे चिप्स आहेत, हे जे ताटात आहेत स्टीलच्या ते. तर बघा मागच्या वर्षीचे आणि हे टोपलीतले ह्या वर्षीचे चिप्स आहेत, एकदम सारखेच आहेत. आणि मागच्या वर्षीचे जे चिप्स आहेत जसे आहेत तसेच आहेत, अजिबात लाल वगैरे पडलेले नाही आहेत. तर तुम्हाला आताचे मी जे चिप्स केले ते तळून दाखवते. बघा किती छान असे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहेत आणि मागच्या वर्षीचे सुद्धा जसे तसेच पांढरे शुभ्र असे आहेत आणि तळल्यावर ते सुद्धा खूप छान असे चिप्स होतात. तर तुम्हाला मी सांगणार आहे एकदम सोप्या पद्धतीने की पांढरे शुभ्र चिप्स कसे तयार करायचे आणि लवकर देखील होतात. तर असे मोठे मोठे आलू मी इथे घेतलेले आहेत, दोन ते अडीच किलो आहेत अंदाजाने, जास्त नाही घेतले, थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला करून दाखवते. तर असे मोठे मोठे घ्यायचे, लांबसर आकाराचे घ्यायचे आहेत. आता नवीन आलू निघाले आहेत तर ते घ्यायचे आहेत. तर आता रात्रीची वेळ आहे तर रात्रीच मी हे सगळं कार्य म्हणजे करून ठेवायचं आहे, आपल्याला आलू किसून ठेवायचे आहेत. तर सुरुवातीला याची जी साल आहे ते काढून घ्यायची आहे, कारण असे डागं डागं असतात बरेच आलूला, तर असं काढून घ्यायचं आहे. यांचे साल थोड्या जास्त प्रमाणात काढायची, जर डाग असेल तर तो भाग थोडासा काढून घ्यायचा आहे असं. तर अशाप्रमाणे काढून घ्यायचं आहे आणि पाण्यात ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ असं, किंवा मग तुम्ही सुरुवातीला पाण्यात ठेवलं तरी चालेल. तर असं आल आता आपल्याला आलू किसणीने आलू किसून घ्यायचे आहे. तर सु थोडंसं भांड्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि आलू असा थोडासा तिरपा पकडायचा, उभा पकडायचा, म्हणजे आलू छोटा असला तरी पण आलू चिप्स जे आहेत ते मोठे मोठे तयार होतील. बरेचदा आलू छोटे असतात तर मग आपण करत नाही छोटे होतील म्हणून, तर तिरपा ठेवला तर आलू चिप्स मोठे मोठे होतात. तर आता असे असे भांड्यावर ठेवायचा किंवा मग ताटामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे आडवा आलू, छोटा आलू असेल तर असा आडवाच घ्यायचा, म्हणजे मोठे चिप्स तयार होतात. आणि बघा किती छान असे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर असे आलू चिप्स मी हे ते तयार सगळे किसून घेतलेले आहे आलू चिप्स संपूर्ण. आणि आता छान असं चार पाच पाण्याने मी धुवून घेणार आहे स्वच्छ असे, म्हणजे जोपर्यंत याच्यातलं जे स्टार्च आहे ते निघत नाही तोपर्यंत आपल्याला इथे चार पाच पाण्याने धुवायचं आहे. तर आता इथे मी ही तुरटी घेतली आहे, छोटी छोटी आहे म्हणून दोन तीन खडे घेतले आहे तुरटीचे. मोठी असेल तर थोडीशी फिरवून घ्यायची चार पाच वेळा आणि नंतर ठेवून द्यायची बाजूला काढून. पण छोटी छोटी आहे तुकडे म्हणून मी इथेच टाकून ठेवणार आहे. तर थोडं मोठं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच आता संपूर्ण मी हे आलू चिप्स इथे टाकून घेतले आहे भांड्यामध्ये, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाले आहे चार पाच वेळा. आणि आता हे असंच रात्रभर ठेवणार आहे झाकून. तर दुसऱ्या दिवशी मला चिप्स करायचे आहे. तर बघा पाण्यात ठेवल्यामुळे छान असे कडकसुद्धा झाले हे आलू चिप्स आणि मस्त झाले आहेत मोठे मोठे. तर याच्यातलं पाणी बघा तुरटी टाकल्यामुळे काय आहे, पाणी थोडंसं गढूळ झालं आहे, तर हे सुद्धा पाणी मी फेकून देणार आहे आणि अजून एक दोन पाण्याने स्वच्छ मी हे आलू चिप्स धुवून ह्या टोपलीमध्ये काढून घेते, म्हणजे पाणी नितळायला ठेवणार आहे थोडा वेळ. आणि इकडे पाणी गरम करायचं आहे. पाणी मी जास्त घेतलं नाही कारण पातेलं आहे ते मोठं आहे, तर पाणी थोडं कमी घेतलेलं आहे.
आणि याच्यामध्ये सुद्धा दोन खडे छोटे छोटे तुरटीचे टाकले आहे. जर मोठा खडा असेल तर फक्त दोन तीन वेळा असा फिरवून घ्यायचा आणि तुरटी काढून घ्यायची. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे आलू चिप्स जे टोपलीत काढून ठेवले होते ते टाकायचे. तर सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आहे, आपल्याला मीठ थोडं कमीच घालायचं आहे आणि पाण्याला हलवून घ्यायचं आहे. तर आता गॅसचा फ्लेम मी कमी करून घेतलेला आहे आणि हे संपूर्ण जे आलू चिप्स आहे टोपलीत काढले ते सगळे टाकून घेते आणि फक्त पाच मिनिट इथे ठेवायचं आहे. जास्त आपल्याला अशी उकडी वगैरे अजिबात आणायची नाही, कारण सुरुवातीला पाण्याला उकडी आली होती आणि आलू टाकल्यामुळे, हे जे आलू चिप्स टाकल्यामुळे टेम्परेचर थंड झालं, त्याच्यामुळे फक्त पाच मिनिट आपल्याला इथे होऊ द्यायचं आहे. जास्त वेळ नाही होऊ द्यायचा, फक्त पाच मिनिट लो मीडियम फ्लेमवर इथे होऊ द्यायचं. आता पाच मिनिटानंतर लगेचच मी ह्या कांबीच्या टोपलीमध्ये बेसिनमध्ये ठेवलेली आहे टोपली आणि त्याच्यामध्ये काढून घेते किंवा मग एखाद्या एखाद्या बाल्टीवर वगैरे ठेवायचं आणि त्याच्यावर निथळून घ्यायचं. आणि संपूर्ण आलू चिप्स मी असे एक एक टाकले. आलू चिप्स टाकताना नेहमी ओढणीवर वगैरे टाकायचं किंवा साडीवर टाकायचं, म्हणजे पटकन निघतात वाढल्यानंतर. तर बघा मस्त हे टोपलीमध्ये जे आहेत आलू चिप्स ते आत्ताचे बनवलेले आहे आणि जे ताटात आहेत ते मागच्या वर्षीचे आहेत. तर बघा किती शुन सुंदर असे पांढरे शुभ्र झालेले आहे आणि मागच्या वर्षीचे आणि ह्या वर्षीचे सेमच दिसत आहे बिलकुल. तर तुम्हाला मी हे तळूनसुद्धा दाखवते आता किती छान असे पांढरे शुभ्र झाले आहेत. तेल जास्त खूप कडकडीत होऊ द्यायचं नाही, कारण आलू चिप्स हे खूप जास्त जाड नाही आहेत, त्याच्यामुळे मंद गॅसवरच थोडासा तेल थोडंसं गरम झाल्यानंतरच आलू चिप्स तळून घ्यायचे आहेत आणि मस्त असे आपले आलू चिप्स तयार झालेले आहे. अगदी दोन तीन वर्ष आरामात तुम्ही हे आलू चिप्स साठवून ठेवू शकता आणि केव्हाही तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. बघा मस्त असे आलू चिप्स तयार झालेले आहेत. तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला, मस्त खुसखुशीत असे झाले आहेत आणि याच्यावर थोडंसं तिखट मूठ मीठ वगैरे भुरकं असं टाकलं तर मस्त असे छान असे आलू आपले आलू चिप्स लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.